सर्वोच्च न्यायालयाचे दिले सकारात्मक संकेत. महाराष्ट्रात महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजणार. तर नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत. महाराष्ट्रात प्रदीर्घ काळ रखडलेल्या महाराष्ट्र महापालिका, नगर परिषदा व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात एका स्वयंसेवी संस्थेने माननीय सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक कोणत्या कारणामुळे रखडली आहे याचे वर्गीकरण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. परिणामी मुंबई MMR सह संपूर्ण राज्यात फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता असल्याचे मानले जात आहे. महाराष्ट्रात महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळपास 3 वर्षापासून रखडल्या आहेत. महापालिका निवडणुकीतील गतिरोध दूर करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने शनिवारी सकारात्मक संकेत दिले आहेत. महाराष्ट्रातील नागरी निवडणुका शेवटच्या शिवसेनेसोबत महायुती करून निवडणूक लढवत असलेल्या भाजपने 2017ची महापालिका निवडणूक स्वबळावर लढवली होती. तेव्हा शिवसेनेने 84 तर भाजपने 82 जागा जिंकल्या होत्या. तर काँग्रेसचे 31, राष्ट्रवादीचे 9, मनसेचे 7, सपाचे 6 आणि MIMचे 2 नगरसेवक निवडून आले. परंतु विविध तांत्रिक कारणामुळे 2022च्या पहिल्या तिमाहीत प्रस्तावित असलेल्या महापालिका निवडणुका 2024 अखेरपर्यंत होऊ शकल्या नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतानंतर निवडणूक आयोग फेब्रुवारी 2025 मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊ शकेल असे मानले जात आहे.